संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेला कसबा आणि चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीचा मतदानाचा आज निकाल पार पडत आहे. जर आपण कसब्यात पाहिलं तर रवींद्र धंगेकरांनी जो पंचवीस वर्ष अठ्ठावीस वर्षाचा जो भाजपचा बालेकिल्ला आहे तो ढासळून काढलाय आणि अकरा हजार मतांनी तिथे विजय झालेत. पण जर चिंचवडकडे बघितलं तर चित्र अजूनही वेगळं आहे. अश्विनी जगताप हे एक नंबरला आहेत आणि अकरा हजारच्या मतांनी ते आघाडीवर आहे. आपल्याबरोबर भाजपचे कार्यकर्ते ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय भाजपचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहे. दादा, तुझं नाव काय?
साई कोंढरे.
काय सांगशील, अश्विनीताई लीडवर आहे आता सध्या, आपण पाहू शकतो एकोणीसवी फेरी आहे, टोटल सदोतीस फेरी असणार आहे, काय सांगशील?
निवडणूक लागणं हाच सर्वात मोठा प्रश्न होता. सर्व पक्षीयांचं ठरलं होतं की भाऊ गेल्यानंतर ही निवडणूक लागणं हे चुकीचं होतं, बिनविरोध देणं गरजेचं होतं. सर्व जनतेचा कल हा वहिनी साहेबांच्या सोबतच आहे आणि भाऊंच्या सोबतच आहे. विकास कामं भाऊंनी पार तळागाळापासून ते पार राज राज्यापर्यंत पोहोचवलेलं कार्य आहे. याच्या मागे विकास काम आणि विकास कामच हे सर्व जनतेशी पा जनता पाठीशी असल्यामुळेच आज भरघोस मतांनीच विजय होणार आहे आणि भारतीय जनता पार्टी इथे इतिहास घडवणार आहे.
आपण जर पाहिलं सकाळपासूनच पहिल्या फेरीपासून अश्विनीताई हे आघाडीवर होते, आता एकोणीसवी फेरी आता देखील आघाडीवर आहे. काय वाटतं शेवटच्या फेरीपर्यंत काय चित्र असेल?
शेवटची फेरी हा सांगवी आणि पिंपळे गुरव हा हा भाऊंचा बालेकिल्ला आहे. इथे दरवेळेस इतिहास घडवला गेलेला आहे. कार्यकर्ते, नगरसेवक, पदाधिकारी व जनता एवढ्या भाऊंच्या पाठीशी आहे की आम्ही घरातले असल्यासारखेच सर्वजण एकत्र आहोत आणि काम करतो. त्यामुळे तिथे हवाई उड्डाण जसं घेतं विमान तसं सुखोईसारखंच इथं उड्डाण होणार आहे आणि भरघोस मतांनी इथं इतिहास घडवणार आहे आणि विजय शंभर टक्के होणार आहे.
हे पहा, आमचा विजय तर निश्चित आहे, फक्त आमचं लक्ष हे लीडकडे आहे. विजय तर आमचा निश्चितच आहे, एवढंच सांगायचं मला.
इकडे देखील काही नागरिक आहेत, भाजपचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने जे आता लीड अश्विनीताईंनी घेतली, काय सांगाल याबद्दल?
हे लीड अपेक्षित होतं. समाजासाठी भाऊंनी केलेलं काम आणि त्यांचा त्याग ह्याची पोचपावती जनतेने त्यांना दिलेली आहे, त्याचा आम्ही आदर करतो आणि हे लीड असंच पुढे जाईल आणि पिंपळे गुरवचा शेवट होईपर्यंत ते पंचावन्न हजाराच्या आसपास न नक्कीच जाईल.
आपण जर पाहिलं की तिरंगी लढत इथं चिंचवडमध्ये पाहायला मिळेल. नाना काटे होते, अश्विनी जगताप, राहुल कलाटे होते. राहुल कलाटे यांनी बंडखोरी केली, त्याचा फटका कुठेतरी महाविकास आघाडी प आघाडीला पडतो असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, बिलकुल नाही वाटत, कारण का भाऊंचं विकास कामं याच्यावरच निवडणूक झालेली आहे, त्यामुळे बंडखोरीमुळं काय फटका बसत नाही आम्हाला. राष्ट्रवादीला
तुम्हाला काय वाटतं दादा, तुम्ही आता निकालच बघताय, काय सांगाल याबद्दल?
अश्विनीताई शंभर टक्के येणार, पन्नास पंचावन्न हजार लीड येणार.
अ, काय वाटतंय कितीच्या लीडनी येतील आणि अ, किती फरक असेल बाकी म- मतांमध्ये?
पन्नास ते पंचावन्न हजारचं लीड येणार.
पन्नास ते पंचावन्न. नक्कीच आपण पाहू शकतो की जे थेरगाव येथील मतदान केंद्र आहे त्याच्याजवळच भाजपचे सगळे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील ते जमलेले आहेत. अश्विनी जगताप हे एकोणीसच्या फेरीवर अ, अकरा हजारच्या मतांनी लीडवर आहेत. येत्या तीन अ, तीन साडेतीन किंवा चार वाजेपर्यंत या ठिकाणी चिंचवड विधानसभेचं चित्र स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत तुम्ही आपलाआवाज पाहत राहा. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.